नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज मी बनवणार आहे बघा dosa. तर बघा मी हे 4 ते 5 तास भिजवून ठेवलं होतं. इथे चण्याची डाळ घेतली थोडी, उडदाची डाळ 1 वाटी आणि थोडीशी मेथी. आणि इथे बघा मी 2 वाट्या तांदूळ घेतलेत. आता पहिले आपण उडदाची डाळ ही वाटून घेऊ. असं चांगलं बारीक पेस्ट करून घ्यायची. हे बघा चांगलं असं बारीक वाटून घेतलं मी. आता इथं टोपामध्ये काढून घेते मी. याच्यात चण्याची डाळ टाकली का मस्त डोशाला कलर येतो आपल्या. बघा एकदम स्मूथ वाटून घेतले मी. आता तांदूळ पण असेच वाटून घ्यायचे. आता तांदूळ पण आपण असंच वाटून घ्यायचं, थोडं थोडं पाणी घेऊन याच्यातलंच. हे बघा तांदूळ पण मी असे वाटून घेतलेत. आता बाकीचे पण आपण सगळं असंच वाटून घेतो. बघा किती मौसूद वाटले तांदूळ. आता हे सगळे बाकीचे वाटून घेऊ. इथे बघा पोहे घेतलेत थोडेसे असे आणि याला धुवून घेतलेत, भिजू घातले नव्हते. आता हे पण आपण या तांदळासोबत वाटून घेऊ. हे बघा पोहे तांदूळ असे वाटून घेतलेत मी. आता हे सगळं आपण याच्यात काढून घ्यायचं टोपात आणि असं चांगलं मिक्स करून याला आता ठेवून द्यायचं आहे आपणाला. हे बघा किती मस्त वाटून घेतलंय. आता याला ठेवून देणार आहे मी. हे बघा आपल्या डोशाचं पण आता बॅटर एकदम तयार आहे. याला रातभर भिजवून ठेवलं होतं मी वाटून. आता याला आपण साईडला ठेवून पहिले बटाटा भाजी बनवून घ्या, डोशाचा मसाला. इथं बघा कढईमध्ये मी तेल टाकून घेतलंय. आता तेल गरम झालंय आणि इथं बघा मी चण्याची डाळ घेतली थोडी थोडी, उडीद डाळ, जिरं, मोहरी, हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात आणि कढीपत्ता घेतलाय. आता सगळं याच्यात टाकायचं आपल्याला. हे चांगलं असं परतून घ्यायचंय सगळं दोन्ही डाळ्या हे होतं. हे बघा चांगलं असं भाजून घेतलं मी सगळं डाळ्या मिरच्या. आता याच्यात टाकायचा बारीक चिरलेला असं उभा चिरून घेतला बघा कांदा. कांदा पण आपल्याला चांगला परतून घ्यायचा याच्यात मऊसूद एकदम. आता इथे बघा मी चांगले कांदे असे मऊ करून घेतले आणि इथं हळद घेतली आणि थोडासा गरम मसाला घेतलाय. हे पण आपण आता मिक्स करून घेऊ. चांगलं असं परतून घ्यायचं याच्यात. आणि इथं बटाटे घेतले बघा उकडलेले. आता बटाटे मी चमच्याने असं तोडून घेणार आहे. हे बघा चांगलं असं मिक्स करून घेतले मी, बटाटे पण असे तोडून घेतलेत. आता याच्यात आपल्याला मीठ टाकायचं चवीपुरतं. आता मीठ पण असं मिक्स करून घेऊ सगळं भाजी संग. बघा आता आपल्या डोश्याचं भाजी पण तयार झाली आहे. त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून मिक्स करून घेऊ. इथं बघा आता dosa बनवण्याकरता मी तवा घेतला, पहिले मी त्यात तेल लावून घेणार आहे. आता इकडं कांद्या शिलट घेतल्याच्या सगळीकडे फिरवून घ्यायचं आपल्याला तेल. आता इथं बघा कपड्याने मला पुसून घेणार आहे तेल.
सगळं असं पुसून घ्यायचं. आता इथं बघा डोश्याचं बॅटर मी आता घेतलंय. आता इथं मीठ टाकलं नव्हतं रात्री, आता याच्यात मीठ टाकायचं आपल्याला थोडंसं आणि मिक्स करून घ्यायचं. आणि असं लय घट्ट आहे जरा, ह्याच्यात पाणी टाकणार आहे मी थोडं. पहिले याला मी असं मिक्स करून घेते मीठ टाकून. एकदम थोडंसं पाणी टाकणार आहे मी याच्यात आणि याला मिक्स करून घेऊ. बघा किती मस्त असं पडतंय बघा, असंच पाहिजे ते. आता इथं बघा मी तवा ठेवला गॅसवर, आता त्याच्यावर पाणी छिडकून मी याला पुसून घेणार आहे चांगलं. आता याच्यावर थोडंसं तेल टाकून परत त्याला पुसून घेणार आहे. आता याच्यावर बघा मी dosa टाकून घेते. याला असं चांगलं फिरवून घ्यायचं आपल्याला डोशाला. जेवढं तुम्हाला लहान मोठा पाहिजे, मी लहान लहानच करणार आहे बघा. आता याला चांगलं शेकून घ्यायचं आहे, तवर आपल्याला याला पलटी करायचं नाही. आता याला पहिले कोरडा करून मग याच्यावर तेल टाकून घेऊ. हे बघा असं सुकलं वरतून. आता याच्यावरती तेल टाकायचं आपल्याला, असं साईड कोण पण कडाला पण. आणि याला आपल्याला चांगलं खालून कलर येऊस तर तवऱ्याला शेकून घ्यायचं. आणि असं असं गॅसवर असं चौकडून याला फिरवून घ्यायचं असं सगळीकडून, म्हणजे तो सगळीकडून शेकला जातो बरोबर. हे बघा आपण बघू आता आपला dosa असं पलटतोय का. हे बघा किती मस्त कलर आलाय. आता याच्यात मी भाजी टाकणार आहे बघा, भाजी बनवलेली बटाट्याची. असं साईडला मी भाजी टाकून घेणार आहे. मग याला असं पलटी करून घेणार. हे बघा किती मस्त झाला आपला dosa. आता दुसरा पण मी असंच बनवून घेते, काढून घेते इथं. आता बघा मी दुसरा बनवून घेते. पाणी छिडकायचं याच्यावर आणि कपड्याने पुसून घ्यायचं. आता याच्यावर तेल टाकून घ्यायचं थोडंसं, ते पण पुसून घ्यायचं कपड्याने चौकडून असं. आता याच्यावर टाकते मी dosa. याला असं फिरवून घ्यायचं, असं पसरून घ्यायचं मस्त डोशाला बघा. आणि मग सुकल्यावरच याच्यावर तेल सोडायचं. बघा आपला दुसरा dosa बी किती मस्त झाला.
हे बघा पहिला dosa, त्याच्यात भाजी टाकून घेतली आहे आणि हा दुसरा dosa पण मी बनवून घेतला. इथं बघा सांबार, नारळाची चटणी, बटाट्याची भाजी, गरमागरम कुरकुरीत dosa तयार आहे.